हाँ, बोलो भैया. हाँ, बोलिए बोलिए. लड़की चाहिए? <laughs> बाहर नहीं जाना है? ओ, <laughs> ठीक है ना, मिल जाएगी, मिल जाएगी. कौन सी लड़की भेजूं? क्या बे, साला दिमाग खराब हो गया तेरा? भाई, इतने से पैसे में लाली तो क्या, उसका नाखून भी नहीं आता. साला कुत्ता.
हराम के पिल्ले का फोन था बे?
वो साला गली का वो अपने मोहल्ले का लौंडा था एक.
क्या बोला?
तेरे लिए बात कर रहा था, वो भी बाहर ले जाने के लिए और रात भर के लिए, साला कुत्ता. तो इसमें हंसने की क्या बात है?
उस हराम के पिल्ले को बोलना कि अपनी अख्खी जायदाद भी लुटाएंगा ना, तो भी लाली नहीं आने वाली. वैसे भी किसी के थोड़े देर के मजे के लिए लाली अपनी रात भर की नींद बर्बाद नहीं करती. वो सब छोड़, एक काम करना बॉस, हेलो, ये आखिरी बची, जाना, लेके आना.
ए! समझ क्या रखा है तूने अपने आप को? हाँ, क्या समझ रखा है? मैं और तेरे लिए सिगरेट लेके आऊंगा? साली, 4 दिन की रंडी है तू और बचपन से भड़वागिरी कर रहा हूँ यहाँ पर मैं. ज्यादा हवा में उछल मत, नहीं तो पटक के रख दूंगा.
हाँ, तो तू बोल तेरे लिए. आवाज खाली कर. तुझं ऐकायला फुकटाचं खात नाही मी. इच्छा नसताना इथे येणाऱ्या माणसांच्या वासनेचं ओझं मी माझ्या अंगावर सहन करते, कळलं ना?
तू अकेली लड़की नहीं है जो ये धंधा कर रही है.
हाँ, तो उन लड़कियों में से भी नहीं हूँ. इथे राहून मी माझं शरीर जरूर विकले, पण अजूनही मी माझं मन कोणालाही विकलेलं नाहीये. म्हणून मला जसं वाटेल मी अगदी तसं.
सब समझता हूँ मैं. असल में ना, वो इंस्पेक्टर वीर के वजह से तू बात कर रही है, हैं? उसी ने सिखाया तुझे सब.
तो भडवा मला काय शिकवणार आहे? साला पोलिसांचा अधिकार गाजवून फुकटात झोपायला येतोय ते. कळलं ना?
ए, छोड़ना छोड़ना, चल. ये सब साला तेरा दिखाऊ बोल है. असल में ना, तू साला उससे प्यार करने लगी है, चाहने लगी है उसे तू.
तोच तर आपला धंदा आहे ना. आम्हाला प्रत्येकांनाच प्रेमाने जवळ घ्यावा लागतो. चांगला असो की वाईट, गरीब असो की श्रीमंत, काळा असो की गोरा, इथे येणाऱ्या प्रत्येक माणसाची एकच भूक आणि ती म्हणजे वासना, जी आम्हाला पूर्ण करावी लागते. आणि हो, तसं आहे बॉस, इतने सालों से धंधे में है तू, तेरे को मालूम है धंधा कैसा होता तो?
तू बताएगी मुझे? मेरा धंधा तू मुझे बताएगी? तुझे मालूम नहीं है ये पुलिस वाले कितने कमीने होते हैं. कब साले पलटी मारेंगे ना, पता ही नहीं चलेगा तुझे.
पोलीसवाले कमीने असतात म्हणूनच आमच्यासारख्या कित्येकांचे अवैध धंदे त्यांच्याच आशीर्वादाने चालतात. आणि तसंही तो पोलीसवाला या शरीराचा शौकीन आहे. आणि तुझा जो रंडीखान्यात चार खांबावर उभा आहे ना, तो माझ्यामुळे विसरू
ए! ये सब सोचने के लिए तू इस रंडी खाने की ठेकेदारी नहीं है. साला जो कुछ सोचेंगे ना, हम सोचेंगे. हम किस समाज के ठेकेदार को इलेक्शन का वोट देना है और किस पुलिस वाले को हफ्ते का नोट देना है ना, ये हम तय करेंगे, तू नहीं.
तू सिर्फ अपने धंधे से मतलब रख, ज्यादा उछल मत, नहीं तो कुचल के रख दूंगा.
अरे मग जा ना, जा. कोण घाबरतं तुला? त्याला माझ्यावर अन्याय अत्याचार करून मला या वेश्याचं जीवन जगायला लावलं आणि मी हे जग स्वीकारलं. कारण म्हणतात ना की सापाला जर गवताच्या कुराणात राहायचं असेल तर त्यालाही त्याचा रंग हिरवं करावाच लागतो.
चेहरा है या चांद खिला है, जुल्फ घनेरी शाम है क्या, सागर जैसी आंखों वाली, ये तो बता तेरा नाम है क्या. अगं ए शीतल डार्लिंग, अगं तुझी ही दुनिया तुझ्या डोळ्यासमोर असताना आणखीन कसल्या दुनियेची स्वप्न बघतायस तू, हा?
आम्ही झोपेत सुद्धा फक्त पुरुषच बघतो ना, मग दिवसा ढवळ्या दुसरं अजून काय बघणार?
पण आम्ही मात्र तुझ्याशिवाय दुसऱ्या कुणालाच बघत नाही डार्लिंग. अगं खरं सांगतोय, प्रत्येक जागी, प्रत्येक क्षणी आणि प्रत्येक वेळोवेळी मला फक्त तू आणि तूच दिसतेस.
नाही मानते बात. आणि तसं इथे येणाऱ्या प्रत्येक पुरुषांचा हा कामापुरता एक ढोंगच असतो, म्हणून प्लीज.
खरं सांगतोय डार्लिंग, अगं तू माझ्या आयुष्यातली पहिली असली मुलगी आहेस जिच्यावर मी माझं अख्खं आयुष्य उधळून.
हो हो, चल मानलं तुझ्या गोष्टीला. मग रोज त्या हलकट कुत्र्यासारखं येण्यापेक्षा लग्न का करत नाहीस माझ्याशी? बोल, करणार माझ्याशी लग्न?
ए अगं वेडीसारखी काही बडबडू नकोस. साला, तू आम्हा पुरुषांची लैंगिक भूक भागवणारी एक वेश्या आहेस आणि वेश्याला कोणीही आपली पत्नी बनवत नाही हे चांगल्यानं ठाऊक असेल तुला.
वाटलंच होतं, वाटलंच होतं तू असंच काहीतरी बोलणार आहेस, कारण इथे येणारे साले प्रत्येक तुझ्यासारखे हलकट कुत्रेच असतात.
इन्स्पेक्टर वीर आहे मी, जरा इज्जतीनं बोल.
इज्जत इज्जत आहे तुला? अरे तू तर स्वतःची इज्जत आमच्या रंडी खाण्यावरून कधीच गहाण ठेवलास.
तो माझा शौक आहे इथं येण्याचा आणि तुला सुद्धा गरज आहे ती आमच्यासारख्या शौकीनाची. तो चले डार्लिंग, जास्त टाइमपास करू नकोस, माझ्याकडे वेळ नाही एवढं.
अरे तर मग जा ना, चल निघित ना. कोण थांबून ठेवलं? चल निघित ना.
साला ये इश्क भी ना डार्लिंग बड़ी नायाब चीज होती है. नजरों से उतर के कब दिल में बस जाए ना, पता ही नहीं लगता. आणि हा तो माझा शौक आहे ग इथे येण्याचा. आणि काय ग, रागावलीस की काय माझ्यावर? पण असा रागावून कसं चालेल डार्लिंग, हा तर तुझा धंदा आहे ना, मग तुला आमच्यासारख्यांना जवळ घ्यावंच लागेल.
सारखं करू नकोस, सांगितलं नाही का माझं मूड नाही म्हणून? चल निघित ना.
ए, इन्स्पेक्टर वीर आहे मी. चला, आजपर्यंत इन्स्पेक्टरला कोणाची नाही म्हणायची हिंमत झालेली नाही का? चला, जिथं जाईल ना तिथं वाकून सलाम ठोकतायत लोक.
हो, वाकून सलाम ठोकतात लोक. नाही, खूप नाव चमकतोय तुमचा, हो ना? अरे या समाजातील लोक आया बहिणीचं रक्षण करणारे रक्षक म्हणून मोठ्या विश्वासाने तुमच्याकडे बघतात. आणि तुम्ही काय केलं? काय केलं? आया बहिणीचं रक्षण करणारे रक्षक नाही तर भक्षक म्हणून आमच्या रंडी खाण्यावर शेण खाताय.
ए, तोंड सांभाळून बोल.
ए! आवाज खाली कर, आवाज खाली करायचा. आजपर्यंत तू बोलत राहिलास आणि मी ऐकत राहिली, पण आज मी बोलेल आणि तुला ऐकावं लागेल. इन्स्पेक्टर साहेब, आजपर्यंत तुम्ही तुमच्या या खाकी वर्दीचा अयोग्य वापर करून कित्येक तरी मुलींचं आयुष्य उद्ध्वस्त केलं, हो ना? त्यात मी सुद्धा आहे. मग हे सगळं काय करून काय मिळवलं तुम्ही? काय मिळवलं? मान सन्मान, प्रतिष्ठा, का तुमच्या खाकी वर्दीवर लागणारे तुमचे मेडल्स? इन्स्पेक्टर साहेब, तुम्ही आजपर्यंत मिळवले तर ती फक्त तुमची वासनेची भूक, तुमची मजा. पण तुम्हाला काय वाटतं, आयुष्यभर ही वासनेची भूक आणि मजा तुमच्या सोबत असेल? तुमच्या सोबत असेल तर तो फक्त आणि फक्त तुमचा बॅड कॅरेक्टर. अरे उभ्या आयुष्यात सेक्स पेक्षा जर सक्सेसचा जास्त विचार केला असता ना तर या समाजात माना सन्मानाने शानाने उभे राहू शकला असता. पण नाही, तुम्ही असं काहीच केलं नाही. अरे तुम्ही केवळ उभ्या आयुष्यात या बायला धरलं, त्या बायला सोडलं, असंच करत राहिला. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, या समाजात स्त्रियांच्या अंगावरची साडी उतरवण्यावाल्याची नाही तर तिच्या अंगावर साडी वाटण्यावाल्याची नावे झाली आहे. आणि आजही त्यांची नावे मोठ्या आदराने घेतली जातात. जेव्हा शिवाजी महाराजांसमोर एका मुस्लिम सुभेदाराच्या सुनीला बंदिवान करून आणलं ना, अरे त्यावेळेस जर त्यांनी मनात आणलं असतं तर कधीची स्थिती अब्रू लुटू शकले असते. पण त्यांनी असं काहीच केलं नाही. अरे उलट त्या बाईला बघून त्यांच्या तोंडून फक्त एकच शब्द निघाला की खरंच तुम्ही किती सुंदर आहात, तुमच्या इतकी जर माझी आई सुंदर असती तर मी सुद्धा तितकाच सुंदर जन्माला आलो असतो. ते होते श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी परस्त्रीला सुद्धा आपल्या मातेचं मान मानलं. आणि तुम्ही काय केलं? काय केलं? उभ्या आयुष्यात केवळ या बाईला धरलं, त्या बाईला सोडत राहिलं. इन्स्पेक्टर साहेब, स्वतःच्या अधिकाराला ओळखा, या खाकी वर्दीच्या अधिकाराला ओळखा. स्वतःचा आणि या खाकी वर्दीचा जर योग्य वापर केला ना तर या समाजापुढे माना सन्मानाने शानाने उभे राहू शकाल. आणि या भारत मातेला सुद्धा अभिमान वाटेल की तिला एक सच्चा सुपुत्र मिळाला म्हणून. साले भडवे मला इज्जत शिकवायला आहेत.
बस बस शीतल बस. पुढचा एक लाजिरवाणी शब्दही नकोय का मला?
अरे बघा ना, बोलण्याच्या नादात विसरूनच गेली आहे. तुमचा मूड झालाय वाटतं, ओके ना? चला, माझा मूड केलाय.
नाही ग शीतल, अगं तू मला स्वतःच्या नजरेला सुद्धा नजर मिळवायच्या लायकीचा ठेवलेलं नाहीस का? आता मी कुठं तुझ्याशी वासनेचा खेळ खेळणार आहे? अगं संपलाय तो बाईच्या नादातला इन्स्पेक्टर. आता गंगेच्या पवित्र गंगा जलातच हा विटाळलेला शरीर पावन होऊनच इथं येईल ग. हा विटाळलेला शरीर पावन होऊनच इथं येईल.
खरंच तुला जर तुझ्या घृणास्पद जगण्याची लाज वाटली असेल ना, तर हा समाज एका वेश्येला ज्या नजरेने बघतो त्याच समाजापुढे ही शीतल तुला सत्याच्या मार्गावर आणणारी एक आदर्श म्हणून ठरून जाईल.
बे, क्या है? क्या है? 2 दिन से देख रहा हूँ तेरा नाटक। चल साला, देखता हूँ। क्या है? हाँ, कौन चाहिए तुझे यहाँ पर?